साडीमधला blouse piece तुम्ही कट करताना ही चूक करू नका, त्यासाठी हा माझा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता बऱ्याच वेळा काय होतं, ऑनलाईन साडी मागवली जाते, आपण दुकानामध्ये जाऊन आणल्यानंतर साडी समजून येते की ती आपल्याला लांबीला किती आहे. आता ऑनलाईन मागवल्यानंतर जे आपल्याकडे साडी हातामध्ये येते तेव्हाच समजते की ती किती लांबीला आहे आणि आल्यानंतर आपण लगेच वेगळ्या कलरचा ब्लाऊज दिसल्यामुळे कटही करतो, त्यामुळे तशी चूक तुम्ही करू नका. आता इथं बघू शकता तुम्ही, ही सुद्धा ऑनलाईन साडी आहे आणि या ऑनलाईन साडीमध्ये किती blouse piece आहे आणि साडीची लांबी किती आहे ते मी पूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यासाठी हा माझा व्हिडिओ पूर्ण बघा. आता इथं बघू शकता, साडीच्या नेसायच्या बाजूला blouse piece आहे आणि हा आहे पदर. तर पदरच्या बाजूला तरी अजिबात blouse piece नाही, त्यामुळे पदरच्या बाजूला तुम्ही काहीही करू शकत नाही. आता यानंतर blouse piece कट करताना एक महत्त्वाची गोष्ट घ्यायची की तुम्हाला blouse piece महत्त्वाचा किती लागणार आहे, तुम्ही ब्लाऊज हा किती साईजप्रमाणे शिवून घेणार आहे ते महत्त्वाचं आहे. आता इथं मी पूर्ण एकदा साडी मेजरमेंट करून घेते आणि त्यानंतर सांगते मी तुम्हाला. आता इथं हा blouse piece आहे, हा बघू शकता तुम्ही, भरपूर असा मोठा आहे, जवळपास पंच्याऐंशी सेंटीमीटर हा blouse piece आहे आणि साडीची उंचीसुद्धा भरपूर आहे, म्हणजे blouse piece हा भरपूर मोठा आहे. मग तुम्ही किती साईजचा ब्लाऊज शिवून घेताय त्यावरून तुम्ही ब्लाऊज कट करून घ्या. जर तुम्ही कमी साईजमध्ये blouse piece शिवून घेत असाल, म्हणजे तीस बत्तीस आणि बाही वगैरे एकदम छोट्या अशा शिवून घेत असाल तर एवढा मोठा blouse piece कट करायची काहीच गरज नाही. तुम्हाला एक्स्ट्रा साडी प्लेट्स वगैरे एक्स्ट्रा होते आणि प्लेट्स एक्स्ट्रा झाल्या तरी साडी नेसल्यानंतर खूप छान दिसते. त्यासाठी आधी काय करायचं बघा, मी अगोदर इथं पदराच्या बाजूनं साडी मेजरमेंट करून घेते, म्हणजे किती आहे ती. आता इथं मी शंभर सेंटीमीटरवरती हे असा फोल्ड करून घेतले आहे, म्हणजे शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर, एक मीटरचा एक फोल्ड करून घेतला. अशा पद्धतीने पूर्ण साडी मेजरमेंट करून घ्यायची. आता मी फोल्ड केल्यावरती त्याच्यावरतीच ठेवून घेत आहे, बघू शकता तुम्ही. आणि साडी ही साडेपाच मीटर असायला पाहिजे. साडेपाच मीटर साडी असल्यानंतर जो शिल्लक उरतो तो मग blouse piece. इथे बघू शकता तुम्ही, एक मीटरचा मी अगोदर भाग फोल्ड करून घेतला आहे आणि त्याच्यावरतीच मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहे साडी.
आता इथं बघू शकता सव्वा सहा मीटर ही साडी पूर्ण आहे, म्हणजे साडी कमी नाही आहे, परफेक्ट आहे. बऱ्याच वेळा ऑनलाईन मागवल्यानंतर साडी एवढी मोठी साडी नसते, फक्त ती सहा किंवा साडेपाच मीटरच असते आणि त्यामध्ये रनिंग blouse piece म्हणून देतात. त्यामुळे तुम्ही लगेच कट करायचं नाही, आधी मेजरमेंट साडी करून घ्यायची, त्यानंतरच blouse piece कट करायचा. ते बघू शकता मी पूर्ण साडी मेजरमेंट करून घेत आहे. सव्वा सहा मीटर ही पूर्ण साडी आहे. आता यामधला साडेपाच मीटर साडी ठेवायची आणि उरलेला आहे तो blouse piece. पण तुम्हाला blouse piece एवढा पाहिजे नसेल तर तुम्ही थोडासा भाग साडीमध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि जर तुम्हाला साडी ही साडेपाच मीटरच हवी असेल आणि पूर्ण blouse piece तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही काढू शकता, पण अशा ब्लाऊज पीसचा तुम्ही पुरेपूर वापरसुद्धा केला पाहिजे. आता तीस साईजचा किंवा बत्तीस साईजचा जर ब्लाऊज शिवत असाल तर हा blouse piece भरपूर मोठा होतो. त्यासाठी मग काय करायचं, एक तर बाही तुम्ही लांब शिवून घ्यायचा किंवा गळा डिझाईनला वगैरे एक्स्ट्रा डिझाईनसुद्धा बनवू शकता. आता इथं मी तेच करणार आहे, कारण व्यवस्थित साडेपाच ही मीटर ही साडीसुद्धा आहे आणि ब्लाऊज पीससुद्धा व्यवस्थित मोठ्या प्रकारे आहे. त्यामुळे मी या साडीमधला पूर्ण ब्लाऊज कट करून घेणार आहे आणि बाहीसुद्धा डिझाईन बनवणार आहे आणि पाठीमागे गळ्यालासुद्धा एक प्रकारचं डिझाईन बनवणार आहे. म्हणजे या ब्लाऊज पीसचा पूर्णपणे वापर करायचा. पूर्णपणे तुम्ही वापर करत असालच तर तुम्ही साडीमधून अशा पद्धतीने blouse piece कट करून घ्या, नाहीतर तुम्हाला जर अगदी तीस बत्तीस साईजचा जर अठ्ठावीस साईजचा जर ब्लाऊज शिवून घ्यायचा असेल तर तुम्ही साडीमध्ये थोडासा भाग ठेवून कट केला तरी चालेल. प्लेट्स ह्या थोडीशी एक्स्ट्रा आली तर अजून छान नेसल्यानंतर साडी दिसते. त्यामुळे बघा अगोदर साडी मोजून घ्यायची, साडेपाच मीटर आहे ते चेक करायची आणि त्यानंतरच मग तुम्ही blouse piece कट करायचा. आता इथं कट करते वेळी सुद्धा बघा एका लाईनीमध्ये कशा पद्धतीने कट करायचं बघा. आता कुठे कट करायचे ते मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती थोडंसं प्रेस करून घ्यायचं अशा पद्धतीने, म्हणजे एका लाईनीत सुद्धा ही साडी कट करून घेता येते व्यवस्थित. अशा पद्धतीने थोडा वेळ प्रेस करून ठेवायचं आणि मग कट करून घ्यायचं. आता बऱ्याच वेळा साडी ही ऑनलाईन मागवली जाते आणि साडी ही भरपूर प्रमाणात कमी असते, त्यामुळे तुम्ही अगोदर चेक करून घ्या आणि त्यानंतरच मग blouse piece कट करा. आता हा मी blouse piece आहे हा पूर्णपणे कट करून घेतला आहे, कारण साडी आहे ही साडेपाच मीटर व्यवस्थित आहे आणि blouse piece हा मोठा का कट करून घेतला आहे, कारण याचा मी पूर्णपणे वापरसुद्धा करणार आहे आणि चाळीस साईजचा मी ब्लाऊजसुद्धा शिवणार आहे.
अडतीस किंवा चाळीस म्हणू शकता तुम्ही. अशा पद्धतीचा मी ब्लाऊजसुद्धा शिवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी साडीमधून तुम्ही अशा पद्धतीने blouse piece कट करू शकता हे दाखवले आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आजचा व्हिडिओ माझा इथपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.